नमस्कार. आज आपण एका अ, अशा प्रवासाची गोष्ट उलगडणार आहोत जी फक्त एकूण प्रेरणा नाही मिळणार, तर आपण थक्क होऊ. विचार करा, एक मुलगी ग्रामीण भागातली, जिथे हॉकी खेळायला म्हणाव्या तशा सोयी नाहीत, तिथून थेट राष्ट्रीय स्तरावर खेळते आणि सगळ्यांची मनं जिंकते.
अगदी. आपल्याकडे एक लेख आहे, शीर्षक आहे ग्रामीण भागातील हॉकीची जादूगार सोनिया कांबळे. तिच्या ह्या अविश्वसनीय प्रवासावर हा लेख प्रकाश टाकतो. तर ह्या लेखात जी माहिती आहे त्या आधारे आज आपण सोनियाची जिद्द, तिचा संघर्ष आणि तिचं यश यावर जरा सखोल बोलूया.
बरोबर. आपलं उद्दिष्ट हेच आहे की फक्त घटना नाही बघायच्या, तर त्यामागे काय होतं, आव्हानं काय होती आणि यातून आपल्याला काय शिकायला मिळतं हे समजून घ्यायचंय. म्हणजे सोनियाच्या प्रवासातले महत्वाचे टप्पे कोणते आणि तिने, म्हणजे बघा, हॉकी आपला राष्ट्रीय खेळ असूनही थोडा दुर्लक्षित आहे नाही का, तर त्या हॉकीला विशेषतः तिच्या भागात कशी एक नवी ओळख दिली हे बघूया.
आणि ही गोष्ट फक्त एका खेळाडूपुरती नाहीये, हे महत्वाचं आहे. यातून आपल्याला ग्रामीण भागातली प्रतिभा दिसते, तिथली आव्हानं दिसतात आणि एकूणच खेळाचं महत्त्व कळतं. राष्ट्रीय खेळ असूनही दुर्लक्षित राहिलेल्या हॉकीमध्ये एका मुलीने हे यश मिळवणं हे हे खरंच विशेष आहे.
आणि सुरुवात तर अशी आहे की म्हणजे ऐकून विश्वास बसणार नाही, वयाच्या फक्त सातव्या वर्षापासून धावण्याचा सराव.
सातव्या?
हो, पहाटे उठून रोज दहा ते पंधरा किलोमीटर धावणं आणि ऐका, तीस फूट खोल नदीत पोहायला शिकणं, हे सगळं एका लहान मुलीने केलंय. चला, ही गोष्ट जरा विस्ताराने जाणून घेऊया.
हम्म, नक्कीच.
तर ही जी हॉकीची जादूगार आहे तिचं नाव सोनिया राजेंद्र कांबळे. जन्म एक ऑगस्ट दोन हजार दहाचा.
ओके.
तिचे वडील राजेंद्र कांबळे हे एक ज्येष्ठ पत्रकार आहेत आणि आई सविता कांबळे त्या महिला दक्षता समितीच्या अध्यक्षा म्हणून काम करतात. म्हणजे सामाजिक कार्याचा वारसा पण आहे.
हो, म्हणजे पार्श्वभूमी नक्कीच विचारांची आणि कृतिशीलतेची दिसतीये. आणि नावामागे पण एक गोष्ट आहे नाही का?
अगदी. तिच्या वडिलांची इच्छा होती म्हणे की मुलगी मोठी होऊन एक पॉवरफुल लेडी बनावी.
हां.
आणि त्या काळात काँग्रेस अध्यक्षा सोनिया गांधी यांचं नाव खूप चर्चेत होतं, शक्तिशाली महिला म्हणून. तर त्यावरून प्रेरणा घेऊन त्यांनी मुलीचं नाव सोनिया ठेवलं.
म्हणजे बघा, जन्मापासूनच तिच्याकडून काहीतरी वेगळं, मोठं करण्याची अपेक्षा होती.
हो. आणि असं म्हणतात की लहानपणीच तिच्यातल्या शारीरिक आणि अं, बौद्धिक क्षमता तिच्या पालकांच्या लक्षात आल्या होत्या.
हे महत्वाचं आहे, कारण ग्रामीण भागात अनेकदा प्रतिभा असते, पण ती लवकर ओळखली जात नाही किंवा तिला खतपाणी मिळत नाही. पण इथे पालकांनी तिची क्षमता फक्त ओळखली नाही, तर ती वाढवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न सुरू केले असं दिसतंय. नावामागची प्रेरणा आणि ही लवकर ओळख ही तिच्या प्रवासाचं पहिलं महत्वाचं पाऊल म्हणता येईल, नाही का?
नक्कीच. आणि मग सुरू झाला तो खडतर प्रवास प्रशिक्षणाचा. वयाच्या सातव्या वर्षापासून धावण्याचा सराव.
सातव्या वर्षी.
हो. सुरुवातीला पाचशे मीटर धावणारी सोनिया काही काळातच रोज दहा ते पंधरा किलोमीटर धावू लागली.
थांबा, दहा ते पंधरा किलोमीटर रोज, सात वर्षांची मुलगी?
हे हे केवळ शारीरिक क्षमतेचं नाहीये, हे तर प्रचंड मानसिक कणखरतेचं आणि शिस्तीचं लक्षण आहे.
हो ना, विचार करा, पहाटे साडेचारला उठायचं, तयार व्हायचं आणि धावायला सुरुवात करायची.
आजकालच्या जगात हे कल्पना करणं पण कठीण आहे.
इतकंच नाही, ती तिच्या घरापासून सहा किलोमीटर दूर असलेल्या कासराळी नावाच्या गावात, तिचं आजोळ होतं तिथे, धावत जाऊन येऊन सराव करायची.
म्हणजे बारा किलोमीटर तर फक्त येण्या जाण्यातच.
बरोबर.
यातून तिचा तो दृढनिश्चय दिसतोय. हे फक्त शारीरिक ट्रेनिंग नव्हतं, तर रोज स्वतःला आव्हान देणं होतं आणि यासाठी पालकांचा पाठिंबा असणं हेही तितकंच महत्वाचं.
पालकांच्या पाठिंब्याबद्दल बोलायचं तर त्यांनी तिला पोहायला शिकवण्यासाठी जे केलंय ना, ते ऐकून अक्षरशः अंगावर काटा येतो.
काय केलं?
बिलोलीपासून बारा किलोमीटर दूर बाभळी बंधारा आहे, गोदावरी नदीवरचा. तिथे नदीचं पात्र तीस फूट खोल आहे. कल्पना करा, तीस फूट!
तीस फूट? अरे देवा, हे तर खूपच धोकादायक वाटतंय.
हो, आणि ऐका तर खरं, तिच्या पाठीला पाच लिटरच्या तेलाचा रिकामा डब्बा बांधून तिच्या वडिलांनी तिला एकटीला त्या पाण्यात उतरवलं आणि म्हणाले, पोहायला शिक.
काय म्हणता? हे हे अविश्वसनीय आहे. काय धाडस! यातून सोनियाचा निर्भीडपणा तर दिसतोच, पण तिच्या वडिलांचा तिच्यावरचा विश्वास, तिच्या क्षमतेवरचा विश्वास किती प्रचंड असेल. हे नुसतं पोहण्याचं प्रशिक्षण नव्हतं, हे तर भीतीवर मात करण्याचं शिक्षण होतं. कोणत्याही परिस्थितीत टिकून राहण्याचं शिक्षण होतं.
अगदी. लहान वयात एवढं कठोर प्रशिक्षण तिच्या मानसिक जडणघडणीसाठी हे खूप महत्वाचं ठरलं असणार.
नक्कीच. इतरांपेक्षा वेगळा, जास्त आव्हानात्मक मार्ग निवडण्याची तिची आणि तिच्या कुटुंबाची तयारी इथे स्पष्ट दिसते.
हीच मानसिकता तिला पुढे हॉकीच्या मैदानात खूप कामी आली असणार. शारीरिक आणि मानसिक तयारी तर सुरू होती, पण मग तिच्या शैक्षणिक आणि क्रीडा प्रवासात एक महत्वाचा बदल घडला, बरोबर? ज्यामुळे तिच्या हॉकी करिअरला खरी दिशा मिळाली.
हो, ती आधी बिलोलीतल्या लिटल फ्लावर कॉन्व्हेंट शाळेत शिकत होती. पण तिथे म्हणजे शाळेकडून तिला क्रीडा स्पर्धांमध्ये भाग घ्यायला फारशी संधी मिळत नव्हती.
हम्म.
ही खेळाडूसाठी मोठी अडचण आहे.
हो ना.
आणि मग तिच्या वडिलांनी, जे स्वतः पत्रकार आहेत, त्यांनी हे बरोबर ओळखलं असणार की इथे मुलीच्या क्रीडागुणांना वाव मिळत नाहीये.
बरोबर. आणि त्यांनी मग एक निर्णय घेतला, थोडा धाडसीच म्हणावा लागेल.
काय?
त्यांनी तिचं नाव त्या शाळेतून काढलं आणि दोन हजार तेवीस चोवीसमध्ये तिला बिलोलीपासून जवळपास वीस किलोमीटर लांब धर्माबाद शहरातल्या राजाराम काकाणी सहकार विद्या मंदिर, ही इंग्रजी माध्यमाची शाळा आहे, तिथे आठवीत प्रवेश घेतला.
एक मिनिट. रोज बिलोली ते धर्माबाद आणि परत, म्हणजे चाळीस किलोमीटरचा प्रवास आठवीतल्या मुलीसाठी.
हो, हा खूप मोठा बदल होता आणि त्रासदायकही होता. पण योग्य संधी मिळावी, योग्य मार्गदर्शन मिळावं म्हणून हा त्याग होता.
हेच दाखवून देतं की ग्रामीण भागातल्या टॅलेंटला योग्य प्लॅटफॉर्म मिळवण्यासाठी किती खटाटोप करावा लागतो.
पण हा निर्णय तिच्यासाठी एकदम टर्निंग पॉइंट ठरला. याच राजाराम काकानी शाळेत तिची भेट झाली क्रीडा शिक्षक के श्रीनिवास सरांशी.
अच्छा.
त्यांनी सोनियामधली खेळाडू वृत्ती ओळखली. तिची चपळता, तिची शारीरिक क्षमता, ते इतके प्रभावी झाले की त्यांनी तिला थेट शाळेच्या हॉकी संघात घेतलं.
म्हणजे इथे पुन्हा एकदा मार्गदर्शकाची भूमिका किती महत्वाची आहे हे दिसतं. श्रीनिवास सरांनी फक्त तिची क्षमता ओळखली नाही, तर तिला ती संधी दिली.
अगदी. आणि इथूनच मग सोनियाच्या हॉकी प्रवासाला खरी वेगवान सुरुवात झाली. आणि काय सुरुवात झाली म्हणजे शाळेच्या संघाने लगेचच तालुका स्तरावरची स्पर्धा जिंकली, धर्माबादला पहिला क्रमांक.
अरे वा!
मग संघ पुढे गेला. नांदेडला खालसा हायस्कूलमध्ये जिल्हास्तरीय स्पर्धा झाली, तिथेही पहिला नंबर.
काय बात आहे! तालुका आणि जिल्हा दोन्ही जिंकले.
हो. आणि त्यानंतर लातूर जिल्ह्यात बाभळगाव आहे, माजी मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांचं गाव. तिथल्या दयानंद विद्यालयात विभागीय स्पर्धा झाल्या. तिथेही या संघाने जबरदस्त कामगिरी केली आणि प्रथम क्रमांक मिळवला.
म्हणजे तालुका, जिल्हा आणि विभाग तिन्ही स्तरांवर अजिंक्यपद, विजयांची हॅट्रिक.
बरोबर.
ही कामगिरी सोनिया आणि तिच्या संपूर्ण टीमच्या मेहनतीचं, कौशल्याचं आणि समन्वयाचं प्रतीक आहे. या विजयांमुळे त्यांचा आत्मविश्वास नक्कीच वाढला असेल आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या विभागीय यशामुळे त्यांच्यासाठी राज्यस्तरीय स्पर्धेचं दार उघडलं गेलं.
अगदी. मग संघ पोहोचला सांगली जिल्ह्यातल्या इस्लामपूरला. तिथे चौदा ते अठरा डिसेंबर दोन हजार चोवीस दरम्यान राज्यस्तरीय शालेय हॉकी स्पर्धा होत्या.
हम्म, राज्यस्तर म्हणजे आव्हान अजून मोठं.
नक्कीच. स्पर्धा कठीण होती, पण राजाराम काकांनी शाळेच्या संघाने खूप चांगला खेळ केला आणि सेमीफायनलपर्यंत मजल मारली. ही सुद्धा खूप मोठी कामगिरी होती.
सेमीफायनलपर्यंत पोहोचणं राज्यस्तरावर नक्कीच कौतुकास्पद आहे. पण या स्पर्धेत अजून काही विशेष घडलं का, ज्यामुळे सोनिया जास्त प्रकाशात आली?
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. इथेच इथेच खरी गोष्ट घडली. स्पर्धेदरम्यान ना क्रीडा निवड समितीचं लक्ष पूर्णपणे सोनियाच्या खेळावर खेळलं होतं.
अच्छा.
तिची अष्टपैलू खेळी, म्हणजे ती कधी सेंटरला खेळतीये, कधी फॉरवर्ड, कधी डिफेन्स, तर कधी राईट बॅक, सगळ्या पोझिशन्सवर तितक्याच ताकदीने आणि सहजतेने खेळत होती.
अरे वा!
तिची मैदानातली चपळता विजयसारखी, धावण्याचा स्टॅमिना तर प्रचंड होताच, जो तिने लहानपणापासून कमावला होता. आणि हॉकी खेळतानाचे तिचे डावपेच, निवड समितीला हे सगळं खूप भावलं.
हे खूप महत्वाचं आहे. एकाच खेळाडूमध्ये इतकी वर्सॅटिलिटी असणं, वेगवेगळ्या भूमिका इतक्या सहजपणे पार पाडणं, हे निवड समितीसाठी खूप आकर्षक ठरतं. आणि त्याचवेळी त्यांना महाराष्ट्र राज्याच्या अंडर फोर्टीन संघाची निवड करायची होती. त्यामुळे सोनियाची ही कामगिरी तिच्या राज्य संघातल्या निवडीसाठी अत्यंत निर्णायक ठरली असणार.
आणि तसंच झालं. निवड समितीने सोनिया राजेंद्र कांबळेची महाराष्ट्र राज्य हॉकी संघात निवड केली, अंडर फोर्टीन वयोगटासाठी.
काय म्हणता!
ही तर प्रचंड मोठी बातमी आहे खरंच.
हो.
विशेषतः लातूर विभागातून आणि नांदेड जिल्ह्यातून हॉकीसारख्या खेळात महाराष्ट्र राज्याच्या संघात निवड होणारी ती एकमेव खेळाडू ठरली.
अगदी.
हा फक्त तिचा किंवा तिच्या कुटुंबाचा सन्मान नव्हता, हा तिच्या शाळेचा, तिच्या तालुक्याचा आणि खरं तर संपूर्ण ग्रामीण भागाचा सन्मान होता. जिथे म्हणण्यासारख्या सुविधा नाहीत तिथून थेट राज्याच्या संघात स्थान मिळवणं ही तिच्या प्रतिभेची आणि मेहनतीची खरी पोचपावती होती.
नक्कीच. आणि मग तिला संधी मिळाली थेट राष्ट्रीय स्तरावर खेळण्याची.
अच्छा.
मध्य प्रदेशातल्या ग्वाल्हेरमध्ये अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते एक जानेवारी दोन हजार चोवीस दरम्यान राष्ट्रीय शालेय हॉकी स्पर्धा झाल्या. या स्पर्धेत महाराष्ट्राच्या संघाकडून खेळताना सोनियाने अक्षरशः मैदान गाजवलं. तिच्या खेळाने हॉकीच्या जाणकारांची, रसिकांची आणि निवड समितीची मनं जिंकली. तिने सिद्ध केलं की ती फक्त राज्यस्तरावर नाही, तर राष्ट्रीय स्तरावरही तितकीच प्रभावी खेळाडू आहे.
राष्ट्रीय स्पर्धेत आपल्या भागातली मुलगी खेळतीये ही बातमी जेव्हा बिलोली आणि धर्माबादमध्ये पोचली असेल ना, तेव्हा काय जल्लोष झाला असेल.
अगदी तसंच झालं. दोन्ही तालुक्यांमध्ये तिचे मोठे बॅनर्स लागले. तिचं कौतुक करण्यासाठी, तिला सन्मानित करण्यासाठी लोकांची अक्षरशः रीघ लागली होती.
हो.
स्थानिक आमदार जितेश अंतापूरकर, विशेष पोलीस महानिरीक्षक शहाजी उमाप, जे स्वतः त्या भागाचे आहेत, जिल्हा पोलीस अधीक्षक अविनाश कुमार, शाळेची व्यवस्थापन समिती, जिल्हा क्रीडा अधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, पोलीस निरीक्षक, जिल्हा परिषद सदस्य, नगराध्यक्ष, व्यापारी संघटना, वेगवेगळ्या सामाजिक संघटना, पत्रकार, म्हणजे समाजाच्या जवळपास प्रत्येक स्तरातून तिचा सत्कार झाला.
वा, हे खूप महत्वाचं आहे. जेव्हा अशा यशाला समाजातर्फे इतकी मोठी दाद मिळते, तेव्हा त्या खेळाडूचं मनोबल तर वाढतंच, पण त्यासोबतच इतर मुलांना, मुलींना खूप मोठी प्रेरणा मिळते. सोनियाचं यश हे फक्त तिचं वैयक्तिक यश नाही राहिलं, ते तिच्या शाळेचं, तिच्या तालुक्याचं नाव राष्ट्रीय स्तरावर घेऊन गेलं.
आणि तिला जी ओळख मिळाली, ग्रामीण भागातील हॉकीची जादूगार, ती खरोखरच समर्पक ठरली. कारण तिने फक्त यश मिळवलं नाही, तर हॉकीसारख्या खेळात, जो विशेषतः ग्रामीण भागात थोडा दुर्लक्षित असतो, त्यात लोकांची आवड वाढवली. तिने दाखवून दिलं की जिद्द असली ना, तर कुठूनही सुरुवात करून खूप मोठं यश मिळवता येतं.
राष्ट्रीय स्तरावर खेळल्यानंतर आता सोनिया काय करतीये? कुठे आहे? तिचा प्रवास कसा सुरू आहे पुढे?
सध्या ती शिक्षण सुरू ठेवत आहे. ती आता नांदेड जिल्ह्यातल्या सगरोळी इथल्या एका नामांकित शाळेत, संस्कृती संवर्धन मंडळाची शाळा आहे ती, तिथे दहावीच्या वर्गात शिकते आहे.
अच्छा, म्हणजे शिक्षण आणि खेळ दोन्ही सुरू आहे.
हो, शिक्षण आणि खेळ दोन्ही आघाड्यांवर तिची लढाई सुरू आहे. पण तिच्या मनात एक खंत आहे, जी त्या लेखात पण लिहिली आहे. तिची निवड एस ए आयसाठी झाली होती.
अरे वा, S A I, Sports Authority of India.
हो.
तिथे निवड होणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. खेळाडूंसाठी तर ते सर्वोत्तम प्रशिक्षण केंद्र आहे. म्हणजे उच्च दर्जाचे कोच, सगळ्या आधुनिक सोयीसुविधा, आहार आणि राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्पर्धेसाठी एक सरळ मार्ग मिळतो तिथे.
बरोबर.
पण काही कारणांमुळे ती तिथे प्रशिक्षणाला जाऊ शकली नाही. ही संधी हुकल्याची खंत तिच्या मनात आहे.
हम्म, हे नक्कीच दुर्दैवी आहे. अशी संधी परत मिळणं खरंच कठीण असतं. पण महत्त्वाचं हे आहे की यामुळे ती खचलेली नाही, बरोबर?
नाही, अजिबात नाही. लेखात म्हटल्याप्रमाणे तिचं खेळावर जेवढं प्रेम आहे तेवढंच शिक्षणावरही आहे. ती हार मानणाऱ्यांपैकी नाही हे तिच्या आजवरच्या प्रवासावरून एकदम स्पष्ट दिसतंय.
हम्म, पण सध्या तिच्यासमोर एक मोठं आव्हान आहे, एक प्रॅक्टिकल अडचण आहे. बिलोली शहरात जिथे ती राहते तिथे हॉकीचा सराव करण्यासाठी मैदानच नाहीये, क्रीडा संकुल नाहीये.
काय सांगता! ही ही ग्रामीण भागातल्या खेळाडूंसमोरची खूप मोठी आणि खरी समस्या आहे. म्हणजे प्रतिभा असूनही, राष्ट्रीय स्तरावर खेळूनही सरावासाठी बेसिक सुविधा नसणं हे किती निराशाजनक असेल तिच्यासाठी.
अशा पायाभूत सुविधांच्या अभावामुळेच अनेक सोनियांसारख्या खेळाडूंचं टॅलेंट पूर्णपणे विकसित होऊ शकत नाही किंवा कधीकधी वायाही जातं.
अगदी. त्यामुळे सध्या ती आपल्या शिक्षणावर जास्त लक्ष केंद्रित करते आहे असं तिने म्हटलंय. पण तिची स्वप्न अजूनही मोठी आहेत.
काय स्वप्न आहेत तिची?
भविष्यात तिला आंतरराष्ट्रीय स्तरावरची हॉकी खेळाडू बनायचं आहे किंवा मग प्रशासकीय सेवेत जाऊन I A S अधिकारी व्हायचं आहे.
वाह! खेळाडू आणि प्रशासकीय अधिकारी ही दुहेरी महत्वाकांक्षा तिच्या व्यापक दृष्टीची ओळख करून देते. समाजासाठी काहीतरी करण्याची इच्छा दिसते यात. कदाचित तिला वाटत असेल की अधिकारी बनून खेळाडूंसाठी आणि ग्रामीण भागासाठी अधिक चांगल्या सुविधा निर्माण करता येतील.
हो, असू शकतं. आणि ती फक्त स्वतःचा विचार नाही करत आहे, तिने आपल्या भागातल्या इतर खेळाडूंसाठी पण आवाज उठवला आहे.
अच्छा, काय आवाहन केलंय तिने?
तिने स्थानिक लोकप्रतिनिधी आणि प्रशासनाकडे एक कळकळीची मागणी केली आहे की बिलोली शहरात जे क्रीडा संकुल प्रस्तावित आहे त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं, जेणेकरून तिच्यासारख्या अनेक नवीन खेळाडू जे आहेत त्यांना गावातच सरावाची सोय मिळेल आणि तेही राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकू शकतील.
हम्म. हे खूप महत्त्वाचं आवाहन आहे. हे फक्त तिच्या वैयक्तिक गरजेतून आलेलं नाहीये, तर ते व्यवस्थेतल्या एका मोठ्या त्रुटीवर बोट ठेवतं. ग्रामीण भागात क्रीडा विकासासाठी पायाभूत सुविधा किती गरजेच्या आहेत हे तिच्या अनुभवातून पुन्हा एकदा अधोरेखित होत आहे. तिचा हा आवाज फक्त बिलोलीपुरता नाहीये, तर देशभरातल्या अशा अनेक गावांचा आवाज आहे जिथे प्रतिभा आहे पण संधी आणि सुविधांची कमतरता आहे.
तर ही होती सोनिया राजेंद्र कांबळेची, ग्रामीण भागातील एका हॉकीच्या जादूगारची थकप करणारी आणि खूप प्रेरणा देणारी कहाणी. प्रतिकूल परिस्थितीवर मात करून फक्त जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर राष्ट्रीय स्तरापर्यंत पोचलेली एक तरुण खेळाडू. तिची निर्भीडता, तिची कठोर मेहनत आणि तिची मोठी स्वप्न. खरंच सलाम करावासा प्रवास आहे हा.
अगदी. सोनियाची गोष्ट आपल्याला पुन्हा एकदा आठवण करून देते की आपल्या देशाच्या कानाकोपऱ्यात लहान लहान गावांमध्ये किती प्रचंड गुणवत्ता.